नमस्कार मित्रांनो, विरकरवाडी या ठिकाणी आज हिंद केसरीचं मैदान आहे आणि त्या मैदानात आज किती गट पडणार आहे ते चला मग बघूया आणि कोणत्या गटात कोणता बैल पळणार आहे ते पण बघूया. गट क्रमांक एक मध्ये चिठ्ठी निघालेली आहे गाहनंदकरांची आणि त्यांचा घरचा साज असेल, म्हणजे दोन्हीतला एक बैल पळेल त्यातला दुर्गा आणि बब्या. दोन नंबर गटामध्ये आदत किंग राजा, शक्ती आणि सुंदर यांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक तीन मध्ये टायगर वीस वीस या नावाने चिठ्ठी निघालेली आहे, हा बैल पळेल. गट क्रमांक चार मध्ये कचरेवाडीचा आदत किंग सोन्या या बैलाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पाच मध्ये बिरजा पवन तेजा दिवाण्या यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सहा मध्ये भारतच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सात मध्ये विजय मेडिकल पुसेगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक आठ मध्ये विजय मदने पोलीस यांचा सोन्या याच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक नऊ मध्ये आदत किंग पुष्पा याच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक दहा मध्ये लेंगरेकरांचा राजा आणि बादशाह यांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक अकरा मध्ये तेजा आदत किंग यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तसेच गट क्रमांक बारा मध्ये पुसेगावकरांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक तेरा मध्ये आदत किंग थैमान हा बैल पळणार. गट क्रमांक चौदा मध्ये माळेवाडीकरांचा रायफल हा सुद्धा पळणार आहे. गट क्रमांक पंधरा मध्ये द आदत किंग दैवत या बैलाची नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सोळा मध्ये सोनारपाड्याचा बजा या बै हा बैल पळणार आहे. गट क्रमांक सतरा मध्ये जॉन्ट्या पन्नास पन्नासच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक अठरा मध्ये मथुरा फार्म यांचा कंदूरचा राजा किंवा अर्जुन या हा दोघातला एक बैल पळेल तिथे. गट क्रमांक एकोणीस मध्ये मासुर्णेकरांचा घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक वीस मध्ये लक्षा पळेल. गट क्रमांक एकवीस मध्ये वाघवाडीचा सोन्या पळेल. गट क्रमांक बावीस मध्ये दातेवाडीकरांचा शंभू आणि गरुड हा ही बैल पळतील. गट क्रमांक तेवीस मध्ये शंभू आणि लखन ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चोवीस मध्ये विरकरवाडींचा राजा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये वांजोळीचा चित्ता हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये तेजा दिवाण्या ही बैल पळताना दिसतील. गट क्रमांक चोवीस मध्ये विरकरवाडी यांचा राजा सुद्धा पळताना दिसेल. तसेच गट क्रमांक सत्तावीस मध्ये वेगाचा शेवट सर्जा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये बब्या आणि वादळ यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकोणतीस मध्ये गिरवीकरांचा आणि मुळशीकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक तेवीस मध्ये फलटणचा आदत किंग रुबाब हा बैल पळताना दिसेल. एकतीस मध्ये दरबार नावाचा बैल पळताना दिसेल. बत्तीस मध्ये नंद्या पळेल आदत. तेहतीस मध्ये बलमाची नावाची चिठ्ठी आहे. चौतीस मध्ये मुरुमकरांचा सुंदर हा पळताना दिसेल. पस्तीस मध्ये रुद्रा पळताना दिसेल. छत्तीस मध्ये पुसेगावकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. सदतीस मध्ये बैजा पळेल. अडतीस मध्ये बक्या डॉन आपला आणि लक्ष्मणराव यांच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच एकोणचाळीस मध्ये कचरेवाडीच्या बैल यांची चिठ्ठी आहे. चाळीस मध्ये आदत किंग बलमा हा सुद्धा पळताना दिसेल त्या ठिकाणी. एक्केचाळमध्ये नाते पुते यांची चिठ्ठी निघालेली आहे. तसेच बेचाळमध्ये लक्ष्मणराव कचरेवाडीचा हा बैल पळताना दिसेल. त्रेचाळमध्ये हनुमानवाडी इथला बैल पळताना दिसेल. चव्वेचाळमध्ये जॉन्टे आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल. पंचेचाळमध्ये आदत किंग शंकर हा बैल पळताना दिसेल. शेहेचाळमध्ये हरण्या पळताना दिसेल. सत्तेचाळमध्ये बुलढाणा च्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांचा. अठ्ठेचाळमध्ये गानंदकरांची चिठ्ठी निघालेली आहे. एकोणपन्नास मध्ये आदत बैजा बैल पळताना दिसेल. पन्नास मध्ये आदत किंग बैजा हा पळताना दिसेल. एकावन्न मध्ये मायणीकरांचा शंभू आणि महाकाल ही जोडी पळताना दिसेल. बावन्न मध्ये निशान आणि जाकणगावचा बैल आहे या गटामध्ये. त्रेपन्न गटामध्ये आदत किंग सुंदर आणि सांगोलाचा बैल आहे बर. चोपन्न मध्ये आदत किंग नंद्या हा पळताना दिसेल. पंचावन्न मध्ये देवा आणि नखऱ्या ही जोडी पळताना दिसेल. छप्पन्न मध्ये गानंदकरांची चिठ्ठी आहे. सत्तावन्न मध्ये पिस्टन आदत किंग हा पळताना दिसेल. अठ्ठावन्न मध्ये देवाभाई पळेल तळेगावचा. एकोणसाठ मध्ये सोन्या पळेल. साठ मध्ये कटफळचा राजा पळेल. एकसष्ट मध्ये मुंबईचा बैल आहे. बासष्ट मध्ये आदत किंग बाजी व देवाबाई ही जोडी पळताना दिसेल. त्रेसष्ट मध्ये आपल्या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. चौसष्ट मध्ये फलटणकरांचा शंभू पळताना दिसेल. पासष्ट मध्ये चित्रा आणि विशाल विशाल मोरे यांचा चित्रा पळेल. सहासष्ट मध्ये सम्राट आणि बकासूर यांची चिठ्ठी आहे. सदुसष्ट मध्ये बजाच्या नावाची चिठ्ठी आहे. अडुसष्ट मध्ये शिव पळतोय. एकोणसत्तर मध्ये सासवडचा सोन्या याच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच सत्तर मध्ये विनायक भाऊ लेंगरे यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. त्यांचा देवा देवाबाई पळेल. एकाहत्तर मध्ये देव रहमतपूरची चिठ्ठी निघालेली आहे. बहात्तर मध्ये ओगलेवाडीचा तेजाच्या नावाची चिठ्ठी आहे आणि त्र्याहत्तर मध्ये आदत किंग भारत आहे. नक्कीच हे आजच्या टोटल मैदानामध्ये त्र्याहत्तर गट पळणार आहेत आणि मैदान जे आहे ते नऊ वाजता बरोबर चालू होईल. धन्यवाद.